हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आम्ही चाललोय बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे कुठे चाललोय का आपण?
गार्डनला.
गार्डन. झाडं बी एवढी आली बघ,
हो झाड आहे.
संडे
एवढ्यांनीच मोठी आणून अं, त्यात केलं.
रवले
मोठे ना, छोटे होते पार.
पण छान आहे ना, एवढं लागले बघ ना ते. आम्ही सगळेजण चाललोय
गार्डन मध्ये.
गार्डन मध्ये चाललोय. गेल्या वर्षी जिकडच्या
आपण नव्हतो इथं एकदा असं काही नवीन कळतच नव्हतं आहे का नाही?
हा
हा रस्ता आता माहिती झालाय, ओळखीचा झालाय.
ते हिच्या घरी चाललो होतो जेवायला. तर अं, गेल्या महिन्यातल्या मार्गशीर्ष सामान जे होतं मार्गशीर्ष गुरुवारचं, हा हे काय होतं, एकच आहे.
तुमचं घेतलं का? हा ना, हा.
मग ते अं, तिथं नद ही आहे ना, काय पाण्याचं तलाव आहे, तर त्यात टाकायला चाललोय.
चला,
आता आम्ही कुठले एवढं उत्सुक की गार्डन मध्ये झालं एवढं
कंटाळा लांब आहे ना हे घरापासून,
थोडस लांब आहे त्याच्यामुळे चाललंय असं.
म्हणजे ताईंच्या घरापासून जवळ आहे,
हा इथून जवळ आहे, लगेचच येते इथून.
तिकडून तर लयच लांब आहे. आणि तू माझ्या कड्यावरच बसायचा, उतरायचं नाही खाली.
आणि तू कशी
गाडी आली इकडून, आई गाडी
तेरा मेरा
कड्यांच्या
चला.
या बाजूला.
तलाव आहे इथं, तलाव. लय गर्दी ग. इथंच टाकतात का पण?
खाली नाही पडलं पाहिजे.
हा आता तुझं मंदिर टाकतात तुम्ही.
पानच टाकते. काय ते? असं पानच नाही घालायचं.
हा हम्म
हा?
आई देवाचं पाणी आहे.
गणपती
चला.
त्यांना कसं पाणी कपडे धुऊ वाटत असं.
<laughs> वाटत असतं धुवा आता काय.
चल प्रांजल थांब.
तेरे बिना बेकरार सजना.
मस्त पोरगी दीदी म्हणते मी एवढी मोठी असते मोठी पोरगी बघा पाहिजे मला.
दीदी त्याची तर मोठीच दिसते.
मोठीच आहे की मग.
तेच ना, त्या मुलींना म्हणजे अशी पण समज नसते की आपण मोठं झालंय काय झालं आहे का नाही.
नसती. अरे लग्न होस तर नसती समज जास्त.
हा
मला पण नव्हती लग्न होस तर. सतरा अठरा वर्ष होस तर समज नसते ना, काय नसते एवढी. कुठे गेली पोरं ही?
प्रांजल, ए प्रांजल, तुझ्या डोळ्यासमोर खेळायला बरे नाही तर पोरं ढकलती जाऊ.
चल ना मग तिथं बसू डोळ्यासमोर त्यांच्या. तर आम्ही आलेलो आहे जवळच्याच इथं गार्डनमध्ये. महादेवाचं म मंदिर आहे तिथं आणि तिथंच गार्डन आहे. तिथं पाण्याचं पण म्हणजे काम झालं आमचं, जे आमचं मार्गशीर्ष महिन्यातले जे पानपत्ते जे होते ते टाकलं आणि इथंच पोरांना खेळायला वगैरे. तर समीक्षा वेदांतला काही यायचं नव्हतं, कारण तिथं त्यांना घरीच खेळायचं होतं. नको मम्मा आम्ही काय लहान आहे का गार्डनमध्ये खेळायला, घसरगुंडी खेळायला, असं समीक्षाचं म्हणणं होतं. तर म्हटलं की चल तेवढंच फिरून पण होतं आणि थोडंसं चेंज होईल, त्याच्यामुळं मग म्हटलं की चल, आणि म्हणून तिला घेऊन आले.
जायचं. वेदन कुठे गेला?
वेदांत हाय खेळत असेल इथं कुठेतरी.
त्याचा मित्र
बघ तिकडं तर मित्र आहे त्याचा. चला आपण कुठं बसूया मग.
कशी कशी जाते लांब लांब बघा ना.
जाऊ दे चला, आहे हाय ताई. कुठं बसायचं पण?
तिला मोठेच पाहिजे लाव.
जाऊ दे, खेळू दे. पोरं काय ऐका. काय
इकडे खेळ ना.
कुठं जायचंय तिकडं?
तिकडे धिंगाणा आहे, तिकडे पडशील तू.
बघ
खेळ ना तू प्रांजल.
दीदी
बसायचं
थांब थांब थांब, तिथं उभं राहा. <laughs> वाव छान, जा परत जा. तुम्ही का खेळा नाही?
सगळं ते एकटंच जाते. प्रांजल किती घाबरत. ए हळू हळू बाय ना तिथं. थांब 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 बस बस.
हळूहळू हळूहळू
<laughs> चला, एक दीड तास किती होतो? एक एक तास होतो का?
कसला?
एक तासभर खेळलो, पोरं खेळली, निघालो आता आम्ही.
एक तास.
एक तासभर होतो ना?
हा, साडेपाच, पाच वीस ला निघालो होतो घरून.
पाच वाजता आलतो ना? मग नसेल आताशी सहा वाजले, सहा दहा झाले.
पाच वीस ला निघालो होतो.
मग एक पाऊण तास पण नाही खेळले, अर्धा तास पाऊण तास खेळले. तर आता चला निघालो आम्ही.
अहो, ही पोरं इथले म्हणजे लय असं शिस्तीत नाही.
हो,
ढकला ढकली नाही तर उलटच घसरगुंडीवर चढते.
आपल्याला भीती वाटते लेकरं पडायची, हे करायची. हे दोघं तर खेळलेच नाहीत अजिबात.
इथं तर इथं पुढचं पाऊल समजतं.
काय हळूच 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 सखे ग टाक पुढचं पाऊल.
तिचं म्हणणं हाताला धरायचं नाही.
अरे चालतो ना, दिसतंय ना तुला, चालतो.
आई सारखं नाही तर मम्मा.
चला चलो चलो.
दीदी पुढं हो. थांबा थांबा.
काय
हा, चला चला, सरळ चला चला.
ए चला चला, आम्ही चाललोय आता घरी. संध्याकाळ झाली, सहा वाजलेले, सहा दहा झालेत. तर हे बघत वाट बघत बसलेत आमच्या घरी. त्याच्यामुळे आता म्हणलं आता चला. काय म्हणते एम काय असतं? Ice cream, ice cream.